स्वामी समर्थ. भक्त हो, प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण एवढं करतो पण स्वामी आपल्या भेटीला काही येत नाहीत, स्वामी आपल्याला भेटत नाहीत, स्वामी आपल्या मनासारखं काही करत नाहीत, असं प्रत्येकाला वाटत असतं. परंतु तुम्ही मनापासून स्वामींना हाक मारता का? अंतःकरणापासून स्वामींना हाक मारता का? शुद्ध अंतःकरणाने श्री स्वामींची सेवा करता का? याला खूप महत्त्व असतं. जो शुद्ध अंतःकरणाने हाक मारतो, सेवा करतो, बोलवतो, त्याच्या घरी स्वामी नक्कीच जातात. आणि एवढंच नाही तर स्वामी त्यांची प्रचितीसुद्धा त्यावेळेस देतात. ते सांगतात, मी आलो आहे, मी येतो आहे, हे सगळं ते सांगत असतात आणि खरोखरच त्याप्रमाणे ते जातही असतात. आणि म्हणूनच असाच एक सत्य अनुभव जो आत्ता पनवेलमध्ये एका ताईंना आलेला आहे. कांचनताई त्यांचं नाव आहे. आपण जर स्वामींना विश्वासपूर्वक साथ घातली, मनोभावे अंतःकरणापासून जर साथ घातली, हाक दिली, तर स्वामी नक्कीच धावून येतात. आणि हेच पनवेलमध्ये कांचनताई सुतार यांच्या घरी घडलेलं आहे. आज तोच एक सत्य अनुभव मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणूनच म्हटलं की विश्वास असेल, श्रद्धा ठेवून सेवा प्रामाणिकपणे केली आणि मनोभावे स्वामींना साथ घातली तर स्वामी धावून येतात, हे या प्रचितीवरून आपल्याला कळतं. श्री स्वामी समर्थांच्या पोथीचे 51 अध्याय सप्ताह वाचन चालू असताना रोजच पनवेलच्या या ज्या ताई आहेत, कांचनताई, या सुतार मठामध्ये जाऊन दररोज स्वामींना हाक घालायच्या, विनवण्या करायच्या, म्हणायच्या की स्वामी तुम्ही माझ्या घरी कधी येणार? असं रोज त्यांचं नित्यनेमाने नित्यक्रमाने चालू होतं. कसं असतं, आपण कितीही वेळा हाक मारली तरी ती शुद्ध अंतःकरणाने असेल तर ताबडतोब त्याला प्रतिसाद मिळतो. परंतु त्या प्रतिसाद मिळायलासुद्धा तेवढं भाग्य असावं लागतं आणि ते भाग्य या कांचनताईंना लाभलं होतं. तर ह्या कांचनताई जेव्हा मठात जाऊन रोज हाक मारायच्या आणि म्हणायच्या, विचारायच्या, विनवणी करायची की स्वामी माझ्या घरी या, कधी याल तुम्ही? आणि त्यानंतर एक जी घटना घडली, एका रात्री पहाटे 3 वाजता कांचनताईंना त्यांचा दरवाजा वाजल्याचा आवाज आला. त्यानंतर स्वामींनी त्यांना उठ, मी आलो आहे, दरवाजा उघड असा आवाज दिला. त्यावेळेस ताईंना पहिल्यांदा काहीच कळलं नाही की नेमकं काय घडलंय, कुठून आवाज येतोय. परंतु त्या दचकून उठल्या आणि देवघराच्या खोलीत त्या गेल्या आणि समोरचं दृश्य पाहिल्यानंतर त्यांना अतिशय आनंदाश्रू त्यांच्या मनात आले.
दरवाजापासून देव्हाऱ्यापर्यंत त्यांनी काय पाहिलं तर अष्टगंध सतत होते. दरवाजापासून देव्हाऱ्यापर्यंत अष्टगंध पसरलेलं होतं आणि त्या अष्टगंधांवर श्री स्वामींची पावलं उमटलेली होती. पहा स्वामी भक्त हो, ही गोष्ट सांगताना, ही सत्यकथा सांगताना सुद्धा अंगावर काटा येतो. एखाद्या व्यक्तीला इतका छान अनुभव प्रत्यक्षपणे येऊ शकतो. तसेच मुख्य दरवाजावर सुद्धा जेव्हा त्यांनी येऊन पाहिलं त्यावेळेला स्वामींच्या हाताचे निशाण होते. दरवाजा ठोकल्याचा जो आवाज असतो, दरवाजा ठोकताना आपण जो हात मारतो त्या हाताचं निशाण, स्वामींच्या हाताचे निशाण त्या मुख्य दरवाजावर त्या ताईंनी पाहिले. त्यानंतर त्या ताईंचे लक्ष स्वामींच्या मूर्तीकडे गेले आणि 51 अध्याय असलेल्या पोथीकडे गेले. मूर्तीच्या पायातनं आणि पोथीतून अंगारा बाहेर पडत होता. पहा हं, मूर्तीच्या पायातून आणि पोथीतून अंगारा बाहेर पडत होता. त्यांच्याकडे जी स्वामींची मूर्ती होती त्याच्या पायातनं आणि जे 51 अध्याय ते वाचत होते त्या अध्यायांच्या पोथीतून प्रत्येक पानातून त्यांनी हा फोटो टाकलेला होता बरं का. आत्ता नेमका तो फोटो माझ्याकडे नाही आहे, पण त्यांनी फोटो टाकलेला होता. तो फोटोसुद्धा पेपरला आलेला होता, फेसबुकवरती आलेला होता. तर ते फोटो त्यांनी व्हिडिओसुद्धा टाकलेला होता. नेमका तो व्हिडिओसुद्धा मला मिळाला नाही, पण मी पुन्हा एकदा सर्च करून तो टाकण्याचा नक्की प्रयत्न करते. माझ्या मते हा सगळ्यांनाच ही माहिती सगळ्यांनाच मिळाली असणार, परंतु ही पुन्हा सांगण्याचं कारण काय ते मी सगळ्यात शेवटी सांगेनच. तर ह्या पोथीतनं जो आणि त्या मूर्तीच्या पायातनं जो अंगारा निघत होता, 5 ते 7 किलो अंगारा बाहेर पडत होता या पोथीतून, आणि आजही तेवढ्याच प्रमाणात अंगारा बाहेर पडत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं अनेक जण स्वामी भक्त, स्वामी सेवक हे दृश्य पाहण्यासाठी ताईंच्या घरी गेले आणि अजूनही जात आहेत. तर असा हा जो स्वामींचा महिमा आहे, अशी ही जी प्रचिती आहे, अशी प्रचिती खूप कमी लोकांना येते आणि त्यामध्ये या ताईंना गणलं जाईल किंवा गणलं जात आहे. कारण मनापासून जेव्हा आपण हे, मी पुन्हा हा अनुभव सांगण्याचं कारणच हे आहे की मागच्या मला बऱ्याच भक्तांचे असे कमेंट्स आलेल्या होत्या की असे कुठे देव भेटतात, मग एवढं सगळं वाईट घडतं, मग स्वामी कुठे आहेत? आणि त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवून तोही टाकलेला आहे की जे भक्त असं म्हणतात की स्वामी नाही आहेत किंवा देव कुठे आहे, मग एवढं जगामध्ये घटना घडतात तेव्हा स्वामी कुठे जातात, हे जे म्हणणं आहे, तर तुम्ही असा धाडकरना आरोप स्वामींच्या बाबतीत करता किंवा स्वामींच्या बाबतीत बोलता, हे बरोबर नाही आहे. तुम्हाला प्रचिती येत नाही त्याचं काय कारण आहे, किंवा कोणाला प्रचिती नसेल येत तर त्याचं काय कारण आहे, आपण स्वतः शोधलं पाहिजे. की आपणच विचारला पाहिजे आपल्याला हा प्रश्न की आपण खरंच इतक्या भक्तिभावाने श्री स्वामींना साद घालतो का, श्री स्वामींना हाक देतो का, श्री स्वामींची सेवा करतो का, त्यांच्या पोथीचं वाचन करतो का? तर त्याचं उत्तर तुम्हाला आपोआप मिळणार आहे. आणि म्हणून हे जे उत्तर आहे ना, हे आपणच शोधायचं आहे. आणि म्हणूनच म्हटलं की भक्त हो, तुम्ही स्वामींचे भक्त असा किंवा नसा, ईश्वराबद्दल तुमच्या मनात श्रद्धा असेल किंवा नसेल, पण अहो आपण माणुसकी म्हणून समोरच्या एखाद्या व्यक्तीबद्दलही धाडकन कुठलंही वाईट मत बनवू नये असा समज आपल्या मनाचा आपण करून द्यायला हवा. मग हे तर ईश्वरी रूप आहे. आपण जर वाईट आपल्या एखाद्या व्यक्तीबद्दलसुद्धा बोलायचं नाही आहे, तर ईश्वरी रूप असलेल्या ईश्वराबद्दल आपण असं पटकन आपलं मत कसं व्यक्त करतो याचा दहा-दहा विचार स्वामी भक्त नसलेल्या लोकांनीसुद्धा करावा, ज्यांना श्रद्धा नाही वाटत त्यांनीसुद्धा हा करावा. कारण कसं असतं, माणसांनासुद्धा दोष देऊ नयेत कुठल्याही गोष्टीचे. आपल्या कर्माचे जे भोग असतात ते आपल्याला भोगावे लागतात आणि त्यामुळेच स्वामी ही प्रचिती देतात. आणि ही प्रचिती मलासुद्धा आलेली आहे, ह्याचाही व्हिडिओ मी टाकलेला आहे की मला किती प्रचिती आली आणि मी त्यावेळेलासुद्धा किती माझं मन शांत ठेवलं. मलासुद्धा राग येत होता की मी एवढं करते पण स्वामींनी मला असा अनुभव का दिला. परंतु त्यानंतर लगेच स्वामींनी मला अगदी खूप गोड अनुभव दिला. ह्याबद्दलचा व्हिडिओ मी नक्की टाकलेला आहे. हवं तर ह्यामध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये मी तो टाकेन पुन्हा एकदा, तुम्ही पुन्हा एकदा तो ऐका. परंतु भक्त हो, स्वामी परीक्षा बघत असतात. ते सहजासहजी त्यांना काहीच नको असतं, ते सहजासहजी कुणाला पटकन असं हात भरून झोळी भरून देणार नाहीत. पण तुम्ही श्रद्धेने मागितले तर तुमची झोळी भरून वाहील, जसं अंगारा पोथीमधनं भरून भरून वाहत आहे कांचनताईंच्या घरी. भक्त हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामींना अंतःकरणापासून साथ द्या, स्वामींना मनापासून हाक मारा. स्वामी येणार नाहीत असं कधीच होणार नाही.
कधीच होणार नाही. स्वामी 100% नव्हे 101% येतातच. त्याचसाठी मी हा कांचनताई सुतार यांचा अनुभव दिलेला आहे. सत्यकथा आत्ता गेल्याच आठवड्यात, 2 आठवड्यात ही घडलेली आहे. आणि ही प्रचिती तुम्हाला इथे मी म्हणून ऐकवली की तुमच्या कुणाच्याही मनामध्ये स्वामींबद्दल असा मनात कलुषित न ठेवता स्वामी भक्ती करा, ईश्वराची भक्ती करा, देव तुम्हाला नक्की पावणार, श्री स्वामी तुम्हाला नक्की पावणार. तुम्हाला हा अनुभव जो सांगितलेला आहे हा माहीत असल्यास उत्तमच, माहीत नसेल तर हा माहीत होईलच. परंतु तुम्हाला हा व्हिडिओ आणि हा अनुभव आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, तसंच कमेंट बॉक्समध्ये सुद्धा श्री स्वामी समर्थ लिहा. त्याचप्रमाणे नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन माहितींसह तुमच्यासमोर श्री स्वामींचा व्हिडिओ मी घेऊन येत जाईन. श्री स्वामी समर्थ.